युगायुगांचा आज काळोख संपला होता, युगायुगांचा आज काळोख संपला होता. मानवतेचा महानायक प्रज्ञा सूर्य जन्मला होता, प्रज्ञा सूर्य जन्मला होता. नमस्कार, मी प्रांजल किरण कदम. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विद्यानगर वैराग, इयत्ता चौथी. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. या निमित्तानं मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. मित्र हो, ज्याप्रमाणे सूर्याचे तेज, सागराचे पाणी आणि आकाशाची उंची शब्दात मांडता येत नाही, अगदी तसेच बाबासाहेबांची महती शब्दात सांगणे केवळ अशक्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. शिक्षणापासून, विकासापासून लांब असलेल्या एका समाजात त्यांचा जन्म झाला. त्यांना शालेय शिक्षण घेत असताना अस्पृश्य म्हणून मानहानी स्वीकारावी लागली, पण यामुळे खचतील ते बाबासाहेब खचले. त्यांनी आपल्या संघर्षातून अस्पृश्य आणि दीनदलितांचा उद्धार हे जीवनाचे ध्येय ठरवले. आपले ध्येय साध्य करण्यासाठी त्यांनी शिक्षण हे एकमात्र हत्यार आहे हे बाबासाहेबांनी फार लवकर ओळखले. ते म्हणायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, कारण शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेबांनी प्रचंड कष्ट आणि संघर्षातून अमेरिकेतील कोलंबिया या विद्यापीठातून कायद्याची पदवी मिळवली. त्यांनी आपल्या देशातील शोषित माणसांच्या समूहाला एकत्रित करण्यासाठी त्यांनी शिक्षणाचा फार वापर केला. मोजावी किती उंची तुमच्या कर्तृत्वाची, मोजावी किती उंची तुमच्या कर्तृत्वाची. बाबासाहेब तुम्हीच शिकवली व्याख्या माणसातल्या माणुसकीची. बाबासाहेब तुम्हीच शिकवली व्याख्या माणसातल्या माणुसकीची. बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल तयार केले. स्त्री शिक्षण, स्त्रियांचे मूलभूत हक्क यासाठी कार्य केले. महाड येथे चौदा तळ्याच्या पाण्याचा सत्याग्रह केला. नाशिक येथे काळाराम मंदिरासाठीचा संघर्ष केला. दीनदलित, अस्पृश्यता, जातभेद निवारण यासाठी कार्य केले. त्यांनी शैक्षणिक संस्थांची स्थापना केली. अशी कितीतरी कामे बाबासाहेबांनी आपल्या जीवनकाळात करत राहिले. परंतु त्यांच्या कर्तृत्वाचा कळस म्हणजे भारतीय संविधानाची निर्मिती. आपला भारत देश ज्या नियमानुसार चालतो त्या भारतीय संविधानाच्या निर्मितीत बाबासाहेबांचा सिंहाचा वाटा होता. असे हे स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, मानवी हक्काचे कैवारी, जागतिक दर्जाचे अर्थतज्ञ, लेखक, समाजसुधारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी बुद्धवासी झाले. शेवटी जाता जाता मी एवढेच म्हणेन, सूर्याचे तेज कधी मिटणार नाही, सागराचं पाणी कधी आटणार नाही. सूर्याचे तेज कधी मिटणार नाही, सागराचं पाणी कधी आटणार नाही. एक जन्म काय, हजार जरी जन्म झाले तरी बाबासाहेबांचे उपकार कधीच फिटणार नाहीत, बाबासाहेबांचे उपकार कधीच फिटणार नाहीत. अशा या महान मानवाला माझे कोटी कोटी प्रणाम. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.